हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणीचे ताईनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे दोन दिवसाचे, दोन दिवसाचं तरी पण छोटा व्हिडिओ मी अपलोड करत आहे ताईंनो, कारण की टाईमच भेटला नाही मला व्हिडिओ काढायला वगैरे. तर गुरुवार आणि शुक्रवारचा असा व्हिडिओ आहे. तर हे गुरुवारचा आहे आणि नंतर पुढं आहे ते शुक्रवारचा आहे. तर थोडक्यात व्हिडिओ दाखवलेला आहे. तर गुरुवारी पण हळदीचं लेपन वगैरे केलं होतं, उंबरठ्याचे पूजन, छान अशी रांगोळी साधी सिंपल, आणि दरवाजावरती हळदीने स्वस्तिक काढलं होतं. तर हळदीचं लेपन करते त्यावेळेस वाटीमध्ये मी ना हळद आणि क- केशर गंध असतो तो केशर गंध, गोमूत्र आणि गंगाजल हे टाकते आणि मग हळदीचं लेपन करते. तर हे बघू शकता, आज डोकं धुवायचं होतं, दो शुक्रवार धुवायचं होतं, पण मला आजच धुवायचं होतं. शुक्रवार धुते सहसा, कधी कधी ना गुरुवार धुवायचं नसतं तरी पण धुवावं लागतं असं, त्याच्यामुळं ना मी आजच धुतलं मग डोकं. आणि इथं दुपारच्या वेळेस बघू शकताय मस्त असं वांगं बटाट्याचं कालवण केलं होतं. तर मस्त असं कालवण झालं होतं. या तुम्ही पण जेवायला. कसं वाटली रेसिपी ही वांगं बटाट्याच्या कालवणाची नक्की कमेंट करून सांगा. हा हा मस्त लागतो खूप दुपारच्या वेळेस भात आणि असं वांगं बटाट्याचं कालवण असं रसरशीत आयत्या मसाल्यातलं आहे, याच्यामध्ये कोणताही मसाला वगैरे वाटलेला नाही आहे. आणि ताईनो बॅकग्राऊंडला जर आवाज येत असेल तर लग्न आलेलं आहे आमच्या इथं, त्याच्यामुळे आवाज येत आहे. तर ताईंनो सॉरी, तर मी संडेला व्हिडिओ बनवत आहे, म्हणजे आता रात्रीच्या वेळेसच. तर बॅकग्राऊंडला ना आवाज येत आहे. तर लग्न आलेलं आहे, आज लग्न होतं तर वरात आलेली आहे. आणि ही रांगोळी बघा, मस्त अशी शुक्रवारची रांगोळी काढलेली आहे, साधी सिंपल अशी. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि उंबरठ्याचं पूजन वगैरे छान असं छोटंसं कमळ काढलेलं आहे लक्ष्मीमातेच्या स्वागतासाठी, स्वस्तिक काढलेलं आहे, लक्ष्मीची पावलं, हळदी कुंकू वगैरे लावून पूजा वगैरे करून घेतलेली आहे. आणि पूजा वगैरे संध्याकाळी. तर इथं बघू शकताय मस्त अशी रांगोळी पण काढली आणि छान अशी पूजा केलेली आहे. फुलं वगैरे काही नव्हते तर मी लक्ष्मी मातेची पूजा वगैरे केलेली आहे. साधी सिंपल अशी रांगोळी अशी काढलेली आहे साधी. आणि सरस्वती स्तोत्र, लक्ष्मी सुक्तम वाचून झालेला आहे. हे संध्याकाळच्या वेळेचं आहे. अन्नपूर्णा मातेची पूजा म्हणजेच गॅसची पूजा मी सकाळीच केली होती, ज्यावेळेस उंबरठ्याचे पूजन पूजन केलं त्यावेळेसच. तर इथं बघू शकता आता ना मला पूजेला बसायचं आहे, सॉरी पूजेला बसायचं आहे, पूजा वगैरे मांडलेली आहे, व्हिडिओ काढला, म्हणलं चला आता पूजेला बसूया. रांगोळी बघू शकताय तोपर्यंत रांगोळी ना सर्व.